हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधीपर्यंत येऊ शकते. तर बघा मित्रांनो, मार्च महिना एंड झालेला आहे तरी सुद्धा मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट काय आलेली नाही. आज वार आहे रविवार, परंतु मित्रांनो आज काय तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट ही येणार नाही, कारण की शनिवारी आणि रविवारी रिस्पॉन्स शीट जाहीर होणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो आपला Telegram चॅनल सुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, Telegram चॅनल जॉईन करा, त्यावरती सर्वात अगोदर मित्रांनो आपण अपडेट देत असतो. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो तुमची जिल्हा न्यायालय भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतरची जी प्रोसेस असणार आहे ती कशा प्रकारे होणार आहे हे पण आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. तर बघा आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येईल हा पॉईंट आता क्लिअर करतो. तर बघा मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळजवळ एक महिना झालेला आहे, अजून पण सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. तर सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती आज तर येणार नाही, वार शनिवार आणि रविवार येणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. तर एक तारीख ते सहा सहा तारीख किंवा सात तारखेच्या दरम्यान एप्रिलमध्ये ही रिस्पॉन्स शीट येऊ शकते. आणि त्यानंतर मित्रांनो जी तुमची एका सात रेशिओसाठी यादी लागणार आहे ती कदाचित एकोणीस एप्रिलच्या अगोदरच लागेल, कारण की मित्रांनो एकोणीस एप्रिल पासून महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू होत आहे. त्यामुळे जे मुलं सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघत आहेत तर एक ते सहा तारखेदरम्यान सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की आचारसंहितेचा या भरतीवरती काही परिणाम होईल का, तर नाही मित्रांनो, कारण की या भरतीवरती आचारसंहितेचा काही परिणाम होणार नाहीये, हा डाऊट तुम्ही सर्वांनी क्लिअर करून घ्या. <clears throat> ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की नेक्स्ट प्रोसेस कशी असणार आहे. तर लघुलेखक या पदासाठी बघू शकता. ठीक आहे, आता कनिष्ठ लिपिकसाठी मित्रांनो चाळणी परीक्षा होणार आहे चाळीस गुणांची, शिपाई हमालसाठी तीस गुणांची होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर लघुलेखक या पदासाठी मित्रांनो इंग्रजी लघुलेखक चाचणी होणार आहे. त्याच्यानंतर मराठी लघुलेखन चाचणी ही लघुलेखक या पदासाठी होणार आहे, बाकी पदांसाठी नाहीये. ठीक आहे, त्यानंतर लघुलेखक या पदासाठी मित्रांनो इंग्रजी टंकलेखन चाचणी वीस मार्काची होणार आहे आणि कनिष्ठ लिपिक पदासाठी सुद्धा वीस मार्काची होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर लघुलेखक या पदासाठी मराठी टंकलेखन चाचणी होणार आहे वीस मार्कांची आणि कनिष्ठ लिपिक साठी सुद्धा वीस मार्कांची होणार आहे. ठीक आहे, टोटल वीस गुणांची. त्याच्यानंतर लघुलेखक या पदासाठी स्वच्छता आणि चापल्यता चाचणी या पदासाठी होणार नाहीये, ही फक्त शिपाई आणि शिपाई आणि हमाल या पदासाठी असणार आहे. स्वच्छता आणि चापल्यता चाचणी दहा मार्काची असणार आहे शिपाई हमाल या पदासाठी, हे लक्षामध्ये ठेवा. आणि त्यानंतर तुमची मुलाखत असणार आहे, लघुलेखकसाठी वीस मार्काची मुलाखत आहे, त्यानंतर कनिष्ठ लिपिकसाठी सुद्धा वीस मार्काची आहे आणि शिपाई हमालसाठी दहा मार्काची. तर जर आपण लघुलेखकचा टोटल गुणांचा विचार केला तर शंभर गुणांचा आहे एकूण गुण आणि कनिष्ठ लिपिकसाठी एकूण गुण शंभरच आहेत आणि शिपाई हमालसाठी एकूण गुण पन्नास अशी तुमची पुढील प्रोसेस होणार आहे. या प्रकारे मित्रांनो तुमची पुढील प्रोसेस होणार आहे. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट वाटला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much. धन्यवाद.